बुधवारी मोठी आषाढी एकादशी आहे आणि या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी असा आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, मी क्रांती तुमचं पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. 17 जुलै 2024 बुधवार या दिवशी आलेली आहे ती मोठी आषाढी एकादशी. प्रत्येक महिन्यात एकादशी येत असते आणि या वर्षातली ही सर्वात मोठी आषाढी एकादशी आहे. या एकादशीचं जर का आपण व्रत केलं तर आपल्याला संपूर्ण संपूर्ण वर्षातील एकादशीचे पुण्यफळ प्राप्त होते. इतकं महत्त्व या आषाढी एकादशीला आहे आणि म्हणूनच या दिवशी आपण केलेल्या व्रताचं, उपासनेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळावं यासाठी या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी आणि साधा सोपा उपाय कसा करायचा हे या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. हिंदू धर्मात शुभ कार्याप्रसंगी आंब्याच्या पानाला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. कोणत्याही धार्मिक कार्यात आंब्याच्या पानांचा वापर केला जातो. सजावटीसाठी आंब्याची पाने घराच्या दरवाजाला लावली जातात. आंब्याची पाने पूजा दरम्यान वापरली जातात. कोणतंही शुभ कार्य आंब्याच्या पानांची डहाळी लावल्याशिवाय पूर्ण होत नाही. आपल्याकडे शुभ कार्यात घराला तोरण लावणे, आंब्याची पाने किंवा डहाळी लावण्याची प्रथा आहे. फक्त दरवाजावरच आंब्याची पाने लावत नसून पूजेदरम्यान कलशामध्ये देखील आंब्याच्या पानांचा वापर केला जातो आणि म्हणूनच आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या मुख्य दरवाजावर लावायचं आहे. त्याचप्रमाणे आपण विशिष्ट तिथीला, विशिष्ट सणाच्या दिवशी देखील याच पद्धतीने आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या मुख्य दरवाजाला आपण लावू शकतो. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचे तोरण लावल्यास कोणतीही नकारात्मक ऊर्जा आत प्रवेश करू शकत नाही. प्रत्येक व्यक्तीने घरात प्रवेश केल्याने त्याच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. आंब्याची पाने कलशात ठेवण्यासाठी देखील वापरली जातात आणि पूजा पद्धतीमध्ये फक्त आंब्याची पाने अर्पण करण्यासाठी ठेवली जातात.
आपल्या घरात या दिवशी कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा घरात येऊ नये, घरात प्रवेश करू नये, वाईट शक्तीचा घरात प्रवेश होऊ नये, यासाठी आपल्याला मुख्य दरवाजावर आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी आपण व्रत करत असतो, उपासना करत असतो, सेवा करत असतो, उपाय करत असतो आणि ह्या केलेल्या सेवेचं, उपायांचं आपल्याला संपूर्ण फळ मिळण्यासाठी आपल्या घरात असलेली नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा, वाईट शक्ती ही घराच्या बाहेर निघून जाण्यासाठी आपल्या सर्वांना या दिवशी आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. या दिवशी आपल्याला सकाळी 11 आंब्याची पानं घेऊन यायची आहे. पानं आणताना ती स्वच्छ आणा, फाटलेली, तुटलेली, खराब झालेली पानं घ्यायची नाही. पानं आणल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण पानांवर धूळ असते, माती असते, ती स्वच्छ धुवून घ्या. पानांना देठ असेल अशी पानं आपल्याला आणायची आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, अगदी साध्या पद्धतीने आपण हा उपाय करू शकतो. पानं आणल्यानंतर आपल्याला ती 11 पानं त्याचं एक तोरण बनवायचं आहे. तुम्ही आंब्याच्या पानाच्या दांडीला गाठ देऊन एक तुम्ही 11 पानांचं तोरण बनवायचं आहे. या प्रत्येक पानावर तुम्हाला हळद आणि कुंकू ओलं करून घ्यायचं. हळदीचं एक बोट आणि कुंकवाचं एक बोट असं तुम्हाला 11 पानांवर हळदी कुंकवाची बोटं लावून घ्यायची आहे. त्यानंतर हे तोरण तुम्हाला मुख्य दरवाजाला लावायचं आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे. उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे आणि या पद्धतीने तुम्हाला हे तोरण लावायचं आहे. तुम्ही एकादशीच्या दिवशी सकाळपासून 9-10 वाजेपर्यंत किंवा 12 वाजेच्या आतमध्ये तुम्हाला हे तोरण लावायचं आहे. शक्यतो आंब्याच्या पानांचं तोरण तुम्हाला सकाळी सकाळीच लावायचा प्रयत्न करायचा आहे. यामुळे तुमच्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी राहील, सकारात्मक वातावरण राहील. तुमच्या घरात कुठलीही वाईट बाधा प्रवेश करू शकणार नाही. आंब्याच्या पानांचं तोरण लावल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्यामुळे आंब्याच्या पानांचं तोरण प्रत्येक शुभतिथीला आपण आवर्जून लावायचं आहे. यानंतर हे तोरण जोपर्यंत चांगलं आहे तोपर्यंत आपण हे तोरण ठेवायचं आहे. ज्यावेळेस ही पानं खराब व्हायला किंवा सुकायला लागतील त्यावेळेस आपल्याला हे तोरण काढून निर्मल्यामध्ये टाकायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला आंब्याच्या 11 पानांचं तोरण करून आपल्या मुख्य दरवाजाला आपल्याला लावायचं आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.